अमरावती शहरातील साईनगर येथील श्री 1008 सुपार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिराच्या वतीने श्रावक संस्कार शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. शनिवार 5 मार्च ते बुधवार 9 मार्च दरम्यान संस्कार शिबिर घेतले जाणार आहे. साईनगर अकोली रोडवरील भरतनगर गल्ली क्रमांक 3 येथील जिजाऊ भवनात शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. संस्कार शिबिरात प्रितेश कोठारी, श्रुतिका कोठारी, सुशांत चौगुले हे मार्गदर्शन करणार आहे. 3D ॲनिमेशनद्वारे जैन भूगोल, LED स्क्रीनद्वारे शिक्षण, लहान मुलांसाठी आकर्षक डिजिटल पाठशाला ही या शिबिराची विशेषता राहणार आहे. स्वर्ग, नर्क, जम्बूद्वीप, अकृत्रिम मंदिर, तीन लोकांची सर्व रचना असे शिबिरातील विषय राहणार आहे. सकाळी 9 ते 11 पर्यंत प्रथम सत्र, सकाळी 11 ते 1 दरम्यान शिबिरार्थी वात्सल्य भोज, द्वितीय सत्र दुपारी 2 ते 4 वाजेपर्यंत राहणार आहे. त्यानंतर दुपारी 4:30 ते 5:30 दरम्यान शिबिरार्थी वात्सल्य भोज राहणार असून तृतीय सत्र रात्री 7 ते 9 दरम्यान संपन्न होणार आहे. शिबिरात सहभागी होण्यासाठी रमेश राडेकर, मोबाईल नंबर 9423623191, विवेक फुलंबरकर, मोबाईल क्रमांक 9421789440, भूपाल माद्रक, मोबाईल क्रमांक 9168804081 व अर्चना झोपाटे, मोबाईल क्रमांक 9932109892 यांच्याशी संपर्क करण्याचे आवाहन आयोजन समितीने केले आहे. Vidarbha news bureau, Amravati.